कधी कळेल तुला, तुझ्याशी बोलत नसलेली मी अस्थिर होऊन प्रश्न करते माझ्या मनाला. कुठे कमी पडते मी तुला जीव लावायला? मन जरी माझं तरी त्यात घर तुझं कशाला? नाव तुझं पण ते ऐकल्यावर वेळ लागत नाही आनंद माझ्या चेहऱ्यावर दिसायला. खरंच तुझ्याशी बोलत नसलेली मी अस्थिर होऊन प्रश्न करते माझ्या मनाला. रागवण्यात आणि वाईट वाटण्यात फरक आहे फार मोठा, हे कधी कळेल तुला? आहे हट्टी तुझ्यासाठी पण हा हट्ट मी सांगू कोणाला? कसं सांगू तुला नकोय मला तू माझ्या व्यतिरिक्त कोणाचा असलेला. पाणी डोळ्यातला पुरावा आहे की मी जीव ओवाळून टाकते फक्त तुझ्या हसण्याला. खरंच तुझ्याशी बोलत नसलेली मी अस्थिर होऊन प्रश्न करते माझ्या मनाला. मनापासून हवी आहे का मी तुला? मान्य मला मी तुझ्या स्वप्नातली ती सुंदर राणी नाही, पण म्हणून तू दूर जाशील का सौंदर्य शोधायला?